नमस्कार. उन्हाळ्यात आपण आंबा आणि थंडगार पदार्थांचा मनसोक्त आस्वाद घेत असतो, म्हणूनच आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यातील सर्वांचा आवडता पदार्थ kulfi. आणि ती kulfi आणखी स्वादिष्ट करण्यासाठी त्यात आंबा घालून अगदी बाजारसारखी घट्ट, मलईदार आणि गारीगार स्वादिष्ट आंबा kulfi घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी तयार करायची हे पाहूयात. मिल्क पावडर किंवा अगदी मावाही न वापरता कुल्फीचे साचे म्हणजे मोल्ड नसतील तर घरातीलच साहित्य वापरून kulfi कशी किती वेळ सेट करायची त्यासाठी आवश्यक ट्रिक्स आणि टिप्स आपणाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग तयार करूया स्वादिष्ट mango kulfi. त्यासाठी इथे एक कढई, जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात थोडंसं पाणी घालून घेतलं आणि त्यात हे एक लिटर म्हशीचं फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे की जेणेकरून आपली kulfi जास्त मलईदार होईल. पुढची कृती आपण पाहूयात. दूध गरम होतं आहे तोवर मी आपल्या सर्वांचे Aarogya Ruchi Kitchen कट्ट्यावर स्वागत करते. मध्यम आचेवरती आपण इथे दूध गरम करायला ठेवलं होतं. हे बघा, त्याला साय पकडायला लागली आहे. आपल्याला इथे कुल्फीसाठी दाणेदार आणि मलईदार अशी kulfi करायची आहे, त्यामुळे साय अशी पकडून द्यायची नाही आहे. ती आपण दुधामध्ये अशीच मोडून टाकणार आहोत आणि हे दूध आपण हलवतच राहणार आहोत की जेणेकरून ते खालती लागणार नाही आहे. आणि त्याच्या बाजूला जी साय तयार होते, कढईला जी चिकटती आहे, ती पण काढून आपण त्यात घालणार आहोत की जेणेकरून आपलं दूध छान घट्टसर तयार होईल. आणि हे बघा, ते आपल्याला दिसते पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत, एवढं ते आटलेलं आहे दूध. आता दूध आटतं आहे तोवर आपण पुढची कृती पाहूयात. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी काही काजू आणि साखर घालून आणि वेलची घालून वाटून घेते आहे. इथे साधारणतः वीस ते पंचवीस काजू घेतलेले आहेत आणि चार चमचे साखर घेतली आहे आणि दोन वेलचीचे दाणे घेतलेले आहेत. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बघा छान अशी त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. हे बघा, ही पूड आपल्याला आता आपण कुल्फीमध्ये घालणार आहोत की जेणेकरून आपल्या कुल्फीला छान दाटसरपणा येईल, ती स्वादिष्ट होईल आणि महत्त्वाचं म्हणजे ती जास्त आणखी आरोग्यदायी आणि हेल्दी होईल. ही पूड घालून घेतली आहे. दूध आपण सारखं हलवत राहणार आहोत. आपण दुधापाशी थांबणार असाल तर गॅस मध्यम ते मोठा आचेवर ठेवलात तरी चालेल आणि सारखं दूध हलवत राहायचं असं, नाही तर मंद गॅसवर ठेवून आपण आपली इतर कामं करू शकता. मध्ये आधे फक्त हे दूध छान असं हलवून घ्यायचं. दूध आटतं आहे तोवर आपण इकडे आता आंबे घेऊयात. एक मोठा आंबा असेल तरी चालेल. हे दोन आंबे घेतलेत कारण की थोडे छोट्या साईजचे होते आणि ते आता मी कापून घेते. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आंबे असे आपण कापून घेऊयात. एकच मोठा आंबा असेल तर तो घेतला तरी चालेल. हे दोन छोटे होते म्हणून दोन आंबे घेतलेत. हे बघा, असे आता आंबे आपण कापून त्याचे काप जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि त्याची पल्प बनवूयात, रस बनवूयात आणि तो पल्प आपण इथे पुढे वापरणार आहोत. हे बघा, छान असा आंब्यांचा गर आपण काढून घेतलेला आहे, छान असं तयार झालेलं आहे हे मिश्रण. हे आता थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि इकडे आपण पाहू शकता आपलं दूध बरंचसं आटत आलेलं आहे आणि या कन्सिस्टन्सीला आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि दूध गार करायला ठेवलं होतं. हे बघा, दूध आता गार करून झालेलं आहे, एकदम गार झालं, व्यवस्थित रूम टेम्परेचरला आलं आहे. हे बघा, त्यामुळे त्यानंतर ते आता छान असं घट्ट झालेलं आहे. एवढं घट्टसर दूध आपल्याला आवश्यक आहे kulfi बनवण्यासाठी. त्यामध्ये गार दुधामध्ये आता जे आटवलेलं दूध आहे त्यामध्ये ह्या आपण mango पल्प जो आहे आपला आंब्याचा जो रस काढलेला आहे तो आपण घालून घेतो आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आपण पाहू शकता आंबा घातल्यावरती त्याला खूप छान रंगही यायला लागला आहे. त्यामुळे आपल्याला दुसरे कुठलंही आर्टिफिशियल रंग घालायचे किंवा दुसरं काही करण्याची काहीच गरज पडलेली नाही आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलंच आहे, परंतु एकदा मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊयात म्हणजे ते आणखी छान व्यवस्थित सगळं मिक्स होईल. यामध्ये मी इथे चार चमचे साखर घातली आहे. आपल्याला जर आणखी गोड आवडत असेल तर आपण दोन तीन चमचे साखर आणखी वाढवलीत तरी चालेल. हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले पल्प होतं ते आपण आता एका मोठ्या दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात. दोनदा ते तीनदा मी ते मिक्सरच्या भांड्यात घेऊन फिरवून घेतलं, कारण की भांडं मिक्सरचं इथं छोटं घेतलं होतं, मोठ्या भांड्यात आपण एकदाच करू शकाल. इथे मी हा एक मोल्ड आणलेला आहे, आठ पाहू शकता आपण, आठ अशा kulfi एका वेळी तयार होतील. हा प्लॅस्टिकचा मोल्ड आहे, प्लॅस्टिकचा साचा. यामध्ये आता आपण हे जे कुल्फीचं तयार केलेलं मिश्रण आहे हे आपण घालून घेऊयात. आठ kulfi आपल्या यामध्ये तयार होतील. हे बघा, व्यवस्थित आपण त्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि ह्याला झाकण मिळतं, त्यामुळे आपल्याला दुसरं काहीच करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे आता हे झाकण आपण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि आता हा साचा मी फ्रीजमध्ये, डीप फ्रीजमध्ये जिथे बर्फ तयार होतो तिथे सात ते आठ तासासाठी किंवा रात्रभर म्हणू शकाल ठेवू शकतो. आपल्याकडे असा मोल्ड म्हणजे साचा जर नसेल तर अशावेळी हे जे कप मिळतात, चहा पिण्याचे कप जे असतात आपण आणतो काही कार्यक्रमांसाठी वगैरे, तर ते जर घरात असतील किंवा आपण विकत आणलेत तरी चालतील, ते घ्यायचे आणि त्यामध्ये असं आपण हे उरलेलं मिश्रण घालून घेतलं आहे. तेही नसतील आपल्याकडे तर आपल्या घरात जे काचेचे कप असतात, आपले ग्लासेस असतात सरबताचे, त्यामध्ये घातलं तरीही चालेल. त्यामध्ये असं मिश्रण घालायचं आणि त्याच्यावरती एखादा पेपर किंवा हे मी इथे टिश्यू पेपर वापरला आहे तो घालून त्याला रबर लावून असं कव्हर करायचं आणि त्यामध्ये आपल्याकडे ज्या स्टिक्स असतील किंवा काड्या असतील, काठ्या असतील त्या घालून हे बघा असं करायचं. म्हणजे आपल्या घरात मी म्हटलं त्याप्रमाणे ग्लास जरी वापरले आपण काचेचे किंवा अगदी स्टीलचा ग्लास वापरला तरीही चालेल, फक्त त्याला असं कागदाने कव्हर करायचं.
हे आपण सहा ते आठ तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आणि हे पाहू शकता आपण दुसऱ्या दिवशी मी हे फ्रीजमधनं काढलेले आहेत, डीप फ्रीजमधनं. साधारणतः आठ तास तर होऊनच गेलेले आहेत. आपण आता काय करूयात, पहिल्यांदा जे आपले मोल्ड आहे त्यातनं kulfi कशी बाहेर काढायची ते पाहूयात. हा मोल्ड आपण पाण्यामध्ये ठेवूयात. त्याला मोल्ड डुबेल इतपत पाणी घालून ठेवलेलं आहे. अगदी दोन चार मिनटं ठेवून द्यायचं. तोवर आपण हे जे कप कपमध्ये आपण जे ठेवलेलं आहे मिश्रण घालून kulfi करायला ते पाहूयात. हे बघा, ते रबर काढून घेतलं, त्याच्यावरचा हा जो आपण टिश्यू पेपर आहे तोही काढून घेतला. आता त्यातनं kulfi काढण्यासाठी हे बघा आपण असा हातावरती तो कप जो आहे तो छान असा फिरवून घेणार आहोत. आपल्या हाताच्या उभेमुळे हे बघा व्यवस्थित आपली kulfi त्यातनं निघालेली आहे. खूप सुंदर रंग आला आहे आणि स्वादिष्ट अशी आपली mango kulfi म्हणजेच आंबा kulfi तयार आहे. खूप छान वाटते आणि घरच्या घरी मोल्ड नसतील तर आपण अशा पद्धतीने बनवू शकता. आता मोल्डमधली आपण ही kulfi काढून बघूयात. हे बघा, तीही छान निघालेली आहे. अगदी दोन तीन मिनटं आपण फक्त ती पाण्यात ठेवला होता साचा. हे बघा, अशा रीतीनं आपली ही स्वादिष्ट mango kulfi घरच्या घरी तयार झालेली आहे. आपण ही kulfi नक्की करून पाहाल आणि आपला अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की कळवाल. रेसिपी आवडल्यास आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा आणि ही स्वादिष्ट kulfi नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान स्वादिष्ट रेसिपींसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya Ruchi Kitchen Katta. धन्यवाद.